सँडी स्टील. आमच्याकडे tiles, granite, marbles, sanitary ware, cement, bath fitting आणि बिल्डिंग मटेरियल मिळेल. आमचा पत्ता: सँडी स्टील, मुंबई गोवा महामार्गाजवळ, हुमरमळा, sindhudurg. संपर्क 7387380014.
अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या गडहिंग्लज येथील तिघांना आंबोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही कारवाई रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली आहे. आंबोली चेकपोस्ट येथे आंबोली पोलिसांनी अँब्युलन्समधून दारू वाहतूक केल्याप्रकरणी गडहिंग्लज येथील तिघांना ताब्यात घेतले. ही कारवाई रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास आंबोली चेकपोस्ट येथे करण्यात आली आहे. त्यांच्याकडून नव्या कोऱ्या अँब्युलन्ससह 9,08,000ची दारू जप्त करण्यात आली आहे. साई अँब्युलन्स सर्व्हिसेस असे अँब्युलन्सवर लिहून संबंधित संशयितांनी रुग्णवाहिकेतून दारू वाहतूक केली. यात सुमारे 17 बॉक्स आढळून आले आहेत. संजय मनोहर कल्याणकर वय 40 वर्ष, विनायक शिवाजी पालकर वय 38 वर्ष, भिकाजी शिवाजी तोडकर वय 43 वर्ष, सर्व राहणार शेंद्री ब्लॉक वाडी, गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर अशी संशयितांची नावे आहेत. ही कारवाई पोलीस हवालदार दत्तात्रय देसाई, आबा पिरनकर, मनीष शिंदे यांच्या पथकाकडून करण्यात आली आहे. दरम्यान संशयितांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.